नमस्कार, Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इन्सुर्ली या गावामध्ये, जिथे एक असं वेगळं पण आहे, जे म्हणजे शिट्टी मारल्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस पासून एक शंभर ते दोनशे मगरी आपणास पाहावयास मिळतात. ते आपण पाहणार आहोत. चला, हेच ते ठिकाण आहे जिथे शिट्टी मारल्यानंतर मगरी जमा होतात, पण आपण शिट्टी मारून चालत नाही. अं, ज्यांच्या मार्फत ही शिट्टी वाजवली जाते अं, त्या ताई आपल्या इथं आहेत, त्या शिट्टी वाजवतात. त्यानंतर आपल्याला इथं मगरी आपल्याला दिसणार आहेत.
खाली जाऊन
सगळ्या मगरी आहेत की त्या.
पहा, आपण जरी शिट्टी वाजवली तरी मगरी येतात. असं एकमेव ठिकाण आहे महाराष्ट्रातील. शिट्टी वाजवा,
त्यांच्या नाही ना.
ते मगरी आहे का ते असे सगळे ते?
हो हो, ते पाण्यात सगळ्या मगरी.
हा.
मगरी दिसल्या काय बाहेर आलेल्या? हो
हो.
जा पुढे जावं, तिथनं ते एक झूम मारा.
बघा, शिट्टी वाजवल्यानंतर आलेल्या आहेत मगरी, दिसल्या काय बघा. वेगळंच पण म्हणावं लागेल.
त्या माणसांचे कोणालाही हानिकारक करत नाहीत.
बघा, तिथं माणसं बसलेले आहेत बघा.
तिकडे मगरी बघा ते. ते इकडे बघा एक मगरी.
तिथं जवळजवळ वीस ते पंचवीस मगरी आहेत. इथं आहेत मगरी. इथं
माझी शपथ कसली मोठी आली जवळची मारा
बघा, केवढी मोठी मगर आहे बघा. अरे बापरे,
ही शपथ मासा बघा ते पाठीमागं.
अरे बापरे.
मगरी बघ
तुम्ही मासा बघितला काय? त्या मगरीच्या पाठीमाग मासा बघितला काय बापू? मासा बघितला काय
होय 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 होय, तुम्हाला दिसत असेल,
किती मगरी रे बापू.
बापू? ठीक आहे, ठीक आहे.
हे बघ, हे मगरी आलं बघ, बघ इथे बघ, इथे.
तुला वर त्या मगरीच्या पाठीमाग मासा कसला मोठा आहे.
तुम्हाला दिसत असेल. आता इथे जवळजवळ वीस ते पंचवीस मगरी आहेत.
अहो, आहे ना मासा.
नाही नाही,
काय काय त्याला काय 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 एवढं ते माझं हे भाषा दुसरं काय रे?
कुठं आहे?
इथं एक आहे,
कसला असला हा मासा आहे ते. मगरीच्या पाठीमाग
किती मोठ्या प्रमाणात मगरी आलेली बघा.
तिकडे आल्यावर बघा चौघ जण.
हे बघ, हे आले बघ. बापरे,
हे हे बापू,
अरे बापरे,
अरे बापरे, किती मोठं. अरे बाप,
बघा दोन मगरी दिसल्या काय बघा.
चप्पल घेऊन आला बघ ते.
एक मगर बघणे आपल्यास नाकीनं होतं, पण इथं जवळजवळ वीस ते पंचवीस मगरी दिसत आहे आणि केवढा जवळ दिसत आहेत बघा.
अरे बाप रे बाप.
सगळ्यात मोठी मगर इथे दिसते बघा.
माणसाला एका नाही, माणसाला एका मध्ये खाऊन घेतील ते. का खा खाऊ मासं खात नाही वाटत ते.
माझ्या शेतीवर आलं.